नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे उन्हाळी वाळवणातील पांढरा शुभ्र आणि छान लांब सडक असा बटाट्याचा किस. बटाट्याचा किस बनवण्यासाठी या ठिकाणी बघा मी अंदाजे 1 ते 1.5 किलो एवढे बटाटे घेतलेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला मोठ्या मोठ्या आकाराचे बटाटे घ्यायचे आहेत. तर बघा मी छान मोठ्या आकाराचे बटाटे या ठिकाणी घेतलेले आहेत. आता या बटाट्यावरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. बटाट्यावरची साल काढून झाल्यानंतर हा बटाटा आपल्याला असाच बाहेर ठेवायचा नाही आहे, तर तो पाण्यामध्ये आपल्याला बुडवून ठेवायचा आहे. कारण बटाटा साल काढून झाल्यानंतर हवेच्या संपर्कामध्ये आला किंवा असाच आपण बाहेर ठेवला तर हा बटाटा लाल किंवा काळा पडण्याची शक्यता असते. त्यामुळे या ठिकाणी बघा मी एका पातेल्यामध्ये पाणीसुद्धा घेतलेलं आहे. म्हणजेच बटाटा सोलून झाल्यानंतर लगेचच आपल्याला तो पाण्यामध्ये ठेवता येईल. तर या ठिकाणी बघा सगळ्या बटाट्यावरची मी साल काढून घेते आणि पाण्यामध्ये हे बटाटे टाकून या बटाट्यांना स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा आता सगळ्या बटाट्यावरची मी साल काढून घेतलेली आहे आणि हे बटाटे छान स्वच्छ असे धुवून सुद्धा घेतलेले आहेत. आता या बटाट्याचा आपल्याला किस पाडून घ्यायचा आहे. तर हे पातेलं आपण थोडंसं बाजूला ठेवून घेऊया. त्यानंतर या ठिकाणी बघा मी एक मोठं ताट घेतलेलं आहे. या ताटामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि किससुद्धा आपल्याला पाण्यामध्येच पाडून घ्यायचा आहे. तर हा किस पाडण्यासाठी बघा या ताटामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि किस पाडण्यासाठी या ठिकाणी मी किसनी घेतलेली आहे. तर मोठ्या मोठ्या छिद्राची आपल्याला या ठिकाणी किसनी घ्यायची आहे. बारीक छिद्राची घेतली तर हा किस अगदी बारीक होईल. त्यामुळे बघा शक्य तेवढे मोठे छिद्राची आपल्याला या ठिकाणी किसनीचा वापर करायचा आहे. तर बघा मी मोठ्या छिद्राच्या किसनीने छान असा किस पाडून घेत आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान मस्त लांब सडक असा याचा किस पडत आहे, जसा की फ्रेंच फ्राईज सारखाच असा हा आपला किस बनून तयार होत आहे. तुम्ही बघू शकता मस्त छान असा किस बनत आहे. तर अशा पद्धतीने लांब सडक असा किस बनण्यासाठी आपल्याला मोठ्या मोठ्या आकाराचे बटाटे या ठिकाणी घ्यायचे आहे. तर सारख्याच पद्धतीने मी राहिलेल्या सगळ्या बटाट्याचा किससुद्धा पाडून घेतलेला आहे आणि ह्या पाडून घेतलेला किस आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी हा किस पातेल्यामध्ये पाण्यामध्ये ठेवून घेतलेला आहे. तर हा किससुद्धा आपल्याला छान स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा हा किस मी छान स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यानंतर परत आपल्याला यामध्ये भरपूर असं पाणी टाकून घ्यायचं आहे. किस बुडेल इतपत यामध्ये बघा मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आपण जर असाच हा किस ठेवला तर हा किस परत काळा पडण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा मी एक तुरटीचा खडा घेतलेला आहे. तर हा तुरटीचा खडा आपल्याला पाण्यामध्ये फिरून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने आपण तुरटीचा खडा पाण्यामध्ये फिरवून घेतल्यामुळे हा किस अगदी छान मस्त पांढरा शुभ्र असा बनवून तयार होतो. तर अगदी आपल्याला 5 ते 6 वेळे तुरटीच्या खड्याचे पाण्यामध्ये फिरवायचे आहेत. त्यापेक्षा जास्त आपल्याला तुरटीचा वापर या ठिकाणी करायचा नाही आहे, कारण जास्तही तुरटीचा आपण वापर केल्यामुळे किस किंवा चिप्स लाल पडण्याची शक्यता असते. त्यानंतर किस शिजवण्यासाठी या ठिकाणी बघा मी अर्धा ते पाऊण पातेलं एवढं पाणी गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाण्याला छान खडखडून अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता पाण्याला छान मस्त खडखडून अशी उकळी आलेली आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये तयार करून घेतलेला बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा मी 2 बॅचमध्ये हा किस पाण्यामध्ये उकळून घेणार आहे किंवा शिजवून घेणार आहे. एकाच वेळी आपल्याला खूप जास्त किस पाण्यामध्ये टाकायचा नाही आहे. तर या ठिकाणी मी अर्धा किस पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हा किस आपल्याला झाऱ्याने किंवा चमच्याने छान असा खालीवर खालीवर करून घ्यायचा आहे, म्हणजेच एकसारखा छान असा शिजला जातो. तर तुम्ही बघू शकता अगदी 1.5 ते 2 मिनिटांमध्येच हा किस पाण्यामध्ये टाकल्यानंतर लगेचच शिजला जातो. खूप जास्त आपल्याला हा किस शिजवायचा नाही, 50 ते 60% एवढा आपल्याला हा किस पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. त्यापेक्षा जास्त जर हा किस आपण पाण्यामध्ये शिजवून घेतला तर हा किस अगदी गाळ होऊन जाईल, त्यामुळे अगदी प्रमाणामध्ये 50 ते 60% शिजेल इथपर्यंतच आपल्याला हा किस शिजवायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते किस छान असा शिजला गेलेला आहे. या ठिकाणी बघा एक किसाचा तुकडा मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तर बघा छान असा हा अगदी सहजासहजी तुटत आहे, म्हणजेच किस आपला छान असा व्यवस्थित शिजलेला आहे. आता लगेचच आपल्याला हा किस पाण्यामधून बाहेर काढून एखाद्या चाळणीमध्ये काढायचा आहे किंवा चाळणीमध्ये निथळत ठेवायचा आहे, म्हणजेच त्यामधील संपूर्ण पाणी निथळून जाईल. तर या ठिकाणी बघा राहिलेला किससुद्धा मी या पातेल्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि हा किससुद्धा आपल्याला सारख्याच पद्धतीने 50 ते 60% शिजवून घ्यायचा आहे. तर बघा यामधील थोडंसं पाणी निथळल्यानंतर आपल्याला हा किस लगेचच सुकत टाकायचा आहे. तर या ठिकाणी मी हा किस घरामध्ये सुकत टाकणार आहे. तर किस सुकत टाकण्यासाठी या ठिकाणी मी एक कॉटनचा कपडा अंथरलेला आहे, त्यावरती हा किस टाकून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने फोर्कने किंवा हाताने सुद्धा तुम्ही हा किस कपड्यावरती पसरून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता अगदी सहजासहजी हा किस छान मस्त असा पटापट मोकळा मोकळा असा पसरला जात आहे. फॅनखाली हा किस अगदी 2 दिवसामध्ये छान कडकडीत असा वाळला जातो. राहिलेला सगळा किससुद्धा मी सारख्याच पद्धतीने शिजवून घेतला आणि वाळत टाकून घेतलेला आहे. तर या ठिकाणी बघा हा किस मी घरामध्ये फॅनखाली छान कडकडीत असा वाळवून घेतलेला आहे. तर हा किस वाळवण्यासाठी मला 2 ते 3 दिवस एवढा वेळ लागलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता हा किस अजिबात काळा पडलेला नाही किंवा बटाट्याचा किस जो आहे तो अजिबात लालसरसुद्धा झालेला नाही आहे. छान मस्त पांढरा शुभ्र असा हा किस बनवून तयार झालेला आहे. चला तर मी यामधील तुम्हाला थोडासा किस तळून सुद्धा दाखवते. तर किस तळण्यासाठी या ठिकाणी मी कढईमध्ये तेल छान कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये आपल्याला थोडासा बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे आणि हा किस आपल्याला छान असा झाराने थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी काही सेकंदामध्येच हा किस छान असा तळून तयार झालेला आहे. अगदी छान मस्त लांब सडक आणि पांढरा शुभ्र असा आपला हा बटाट्याचा किस बनवून तयार झालेला आहे. हा किस तळत असताना आपल्याला सुरुवातीला तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि एकदा तेल छान गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरती हा किस आपल्याला छान असा तळून घ्यायचा आहे. म्हणजेच किस जास्त वेळ आपल्याला तेलात ठेवायचा नाही आहे किंवा खूप जास्त हाय टेम्परेचरवरती सुद्धा तळल्यानंतर हा किस लाल होण्याची शक्यता असेल. तर तुम्ही बघू शकता किस अजिबात लाल झालेला नाही, अगदी छान मस्त पांढरा शुभ्र बनून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने जर उन्हाळ्यामध्ये आपण एकदा बटाट्याचा किस बनवून ठेवला तर वर्षभर आरामात टिकतो. उपवास असेल किंवा लहान मुलांना कधी कुरकुरे किंवा चिप्स खाण्याची इच्छा झाली त्यावेळेससुद्धा आपण हा बटाट्याचा किस मुलांना तळून खायला देऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा तयार करून घेतलेला बटाट्याचा किस लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो. तर या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघा मी तुम्हाला थोडासा किस हातावरती मोडून सुद्धा दाखवलेला आहे. अगदी छान कुरकुरीत आणि खुसखुशीत असा हा किस बनवून तयार झालेला आहे. चला तर मग आशा करते तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.